जगाला सर्वप्रथम शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटानं ध्येयाची धुंदीनं झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, काळ्या छातीवर अभिमानाची दरी कोरणारे मावळ्यांचे बछडे छत्रपती संभाजी महाराज, विठू माझा लेकुरवाळा संगे गोपाळांचा मेळा असं म्हणणाऱ्या संतांची संतभूमी, जुलमी जातींविरुद्ध दंड ठोकून बंड पुकारणारे महामानव राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, चातुर्वर्ण व्यवस्थेचा चेंदामेंदा करणारे लोककल्याणकारी दाता राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, माता माता जिजाई, माता अहिल्याई, माता सावित्री, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामातांना आणि महापुरुषांना मी सर्वप्रथम डॉक्टर स्वप्नील कांबळे व त्रिरत्न जनसेवा जलसा मंडळ कुशिवडे विनम्र अभिवादन करतो आणि रमाई गीत सादर करतो. जय भीम. हे कोटी सावली झाली भीम पाठी, उद्धारण जन हे कोटी सावली झाली भीम पाठी, थापेल गौऱ्या संसारासाठी राहून उपाशी पोटी, देऊनी भीमाला साथ रे, झिजली रमाई दिन रात रे, देऊनी भीमाला साथ रे, झिजली रमाई दिन रात रे. देऊनी भीमाला साथ रे.
चढवून साज शिक्षणाचा आज, साहेब तुम्ही काढावया दुबळ्यांचं ओझ. साहेब तुम्ही काढावया दुबळ्यांचं ओझ. साहेब तुम्ही काढावया दुबळ्यांचं ओझ. दीन दलिता राहून पाठी करावं तयांच्यासाठी, धरुणी लेकरांचा हात रे, झिजली रमाई दिन रात रे, धरुणी लेकरांचा हात रे, झिजली रमाई दिन रात रे. जन कर्तव्याचा मार्ग हा सुखाचा, त्याग केला रमाने हा स्वैर सुखाचा, त्याग केला रमाने हा स्वैर सुखाचा, त्याग केला रमाने हा स्वैर सुखाचा. माय रमाई तुमच्यासाठी राहून अर्ध्या पोटी, माऊली ही कोटींची आज रे, झिजली रमाई दिन रात रे, माऊली ही कोटींची आज रे, झिजली रमाई दिन रात रे. रमा रमा. जय भीम. पुढील भीमाने जो धडा दिलाय त्या धडावरचं गाणं आम्ही सादर करतोय, भीमाचा धडा. भीम ज्ञानाचा, भीम ज्ञानाचा आज जगी वाजे पहा चौघडा, दिला धडा भीमाने हा वीरवा. भीम ज्ञानाचा आज जगी वाजे पहा चौघडा, दिला धडा भीमाने हा गिरवा.
सांगून गेले आम्हा जनतेला, सांगून गेले आम्हा जनतेला, सत्यनीतीचा न्याय तुम्ही जगामध्ये गाजवा, दिला धडा भीमाने हा गिरवा. सत्यनीतीचा न्याय तुम्ही जगामध्ये गाजवा, दिला धडा भीमाने हा गिरवा.
अहो शाहीर, अहो धडा सांगताय, पण धडा कोणता हे नाही आम्हाला समजावून सांगत आहे. तो तरी कळू द्या आम्हाला.
धडा, धडा शिक्षणाचा, धडा समतेचा, धडा संविधानाचा, धडा अन्यायाविरुद्ध लढण्याचा आणि धडा निळ्या पाखरांनी उंच उडण्याचा. म्हणून सांगतो, भीमज्ञानाचा, भीमज्ञानाचा आज जगी वाजे पहा चौघडा, दिला धडा भीमाने हा गिरवा. भीमज्ञानाचा आज जगी वाजे पहा चौघडा, दिला धडा भीमाने हा गिरवा.
भीमज्ञानाचा आज जगी वाजे पहा चौघडा, दिला धडा भीमाने हा गिरवा.
आदेश दिधला बंधू भावाना,
समान हक्क दिला सर्वांना.
आदेश दिधला बंधू भावाना,
समान हक्क दिला सर्वांना.
राहिले न्याले, राहिलेले ज्ञान तुम्ही जगामध्ये गिरवा, दिला धडा भीमाने हा गिरवा. राहिलेले ज्ञान तुम्ही जगामध्ये गिरवा, दिला धडा भीमाने हा गिरवा.
दिला धडा भीमाने हा गिरवा. जय भीम.